नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीची आवक जरी कमी असली परंतु तुरीला चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर सर्वात अगोदर मित्रांनो, अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये एक हजार सातशे एकोणपन्नास क्विंटलची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा अकरा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण भाव हा अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, अकरा हजार नऊशे रुपये एवढा भाव अमरावती बाजार समितीमध्ये सध्या तरी तुरीला लागलेला आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. हिंगोली बाजार समिती, ज्याच्यामध्ये एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा अकरा हजार नऊशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण भाव हा अकरा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, इथे सुद्धा अकरा हजारच्या वरच तुरीला भाव लागलेला आहे आणि बारा हजारच्या घरातसुद्धा तूर जाऊ शकते. हिंगोली बाजार समितीमधून तुम्ही जर असाल तर तुमच्या तुरीला अकरा हजार नऊशे ते अकरा हजार सहाशे या दरम्यान भाव लागू शकतो. त्यानंतर बघूया मित्रांनो, अकोला बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये एक हजार एकोणपन्नास क्विंटलची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा बारा हजार सहाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा दहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल एवढा लागेल. तर मित्रांनो, बारा हजार सहाशे रुपये तर नाही, तर किमा कमीत कमी तुम्हाला अकरा हजार भाव लागू शकतो. तुम्ही जर अकोला बाजार समितीमध्ये तूर विकण्यासाठी नेली असेल तर तुम्ही अकरा हजार साडे अकरा हजार भाव धरून चला, तुम्हाला एवढा भाव लागू शकतो. तो त्यानंतर मित्रांनो, वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे दीडशे क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा बारा हजार रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा अकरा हजार रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, साडे अकरा अकरा हजार एवढा भाव वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला लागू शकतो. त्यानंतर परतूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर चार क्विंटलची फक्त आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा अकरा हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. म्हणजे परतूर बाजार समितीमध्ये तुरीला काहीच भाव नाही मित्रांनो. चांगली तूर असेल तर अकरा हजार रुपये, परंतु सर्वसाधारण तुरीला सहा हजारच रुपये भाव लागलेला आहे मित्रांनो. तर इथे तुरीला थोडासुद्धा भाव चांगला नाही आहे. त्यानंतर सर्वात शेवटची बाजार समिती बघू बघूया, अंबेजोगाई बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे दोन क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा अकरा हजार पाचशे रुपये क्विंटलच एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, अंबेजोगाई बाजार समितीमध्ये सर्वसाधारण भाव आणि जास्तीत जास्त भाव हा सेमच चाललेला आहे. म्हणजे साडे अकरा हजार रुपये फिक्स तुमच्या तुरीला आम्र अंबेजोगाई बाजार समितीमध्ये लागणार आहे. तर अशाच प्रकारचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील.